नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पूर्व वैमनस्यातून सराईतांनी तिघांवर कोयत्यानं वार केल्याची घटना भवानी पेठेतील कासेवाडी भागात घडली. या प्रकरणी सराईतांसह साथीदारांविरुद्ध खडक पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. अजय परदेशी, जय परदेशी अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी सादिक शेख, नूर शेख, इरफान शेख, सलीम तांबोळी, इम्रान उर्फ इम्मू शेख यांच्यासह साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सोनू उर्फ मॉन्टी परदेशी यानं खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी परदेशी ओळखीचे आहेत. यापूर्वी त्यांच्यात वाद झाले होते. बुधवारी मध्यरात्री आरोपींनी सोनू परदेशी याचे काका अजय आणि लहान भाऊ जय यांना कासेवाडी भागात अडवलं. त्यांच्यावर कोयत्यानं वार केले. त्यावेळी काका आणि लहान भावाला सोडवण्यासाठी गेलेला सोनू याला जीवे मारण्याची धमकी देऊन त्याच्या डोक्यावर कोयत्यानं वार केले. आरोपींनी कोयते उगारून दहशत माजवली. पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात येत असून पोलीस उपनिरीक्षक आकाश थिटे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.